यामध्ये मी तुम्हाला एक छान अशी टिप्स सांगणार आहे, ती हेल्दी टिप्स असणार आहे. आपण नेहमी पूजाला वगैरे बसतो किंवा एकाच जागेवर कंटिन्यू बसल्यामुळे काय होतं, आपल्या पायाला ना खूप साऱ्या अशा मुंग्या येतात, पाय उचलता येत नाही आणि तिथे बधीरपणा जाणवतो. तर हे जा हा जो मी उपाय सांगणार आहे हा नॉर्मल जे आपलं दुखणं असतं पायाचं, जे नॉर्मल आपण म्हणतो ना की पायाला मुंग्या आलेल्या आहेत त्याच्यासाठी आहे. कारण की पायाला मुंग्या येणं हे वेगवेगळ्या आजारांसाठी पण असतं, म्हणजे वेगवेगळ्या आजारांमध्ये पण असतं. तर एखाद्या आजारामध्ये जर तुमच्या पायाला मुंग्या येत असतील तर त्या आजाराबद्दल आपण नाही सांगणार. नॉर्मली आपण जेव्हा पूजा करतो, जसं की आपण स्वामींच्या काही सेवा करत असतो, नामजप किंवा अध्याय वगैरे वाचन, मग ते कसं अर्धा तास पाऊण तास असं चालत असतं, किंवा एखादा मंत्र जाप करत असतो, तेव्हा जर आपल्या पायाला मुंग्या येत असतील, म्हणजे आपले पाय बधीर होत असतील, तर अशा वेळेला आपल्याला खूप ते जड जातं. मग आपण त्याला टिचक्या मारतो, असं हात हाताने असं त्याला काही ना काही मारत असतो, जेणेकरून आपला पाय जो नॉर्मल होईल. पण आज जो मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे ना, एकदम मॅजिक सारखा आहे. म्हणजे एकदम काही सेकंदाच्या आतमध्ये तुमचा जो पाय आहे बधीर झालेला आहे, ज्याला मुंग्या आल्या आपण असं म्हणतो, तो लगेच नीट होणार आहे. तर काही नाही करायचं, आपल्या पायाला जर समजा नॉर्मली आपल्या पायाला जर मुंग्या आल्या असतील, काही आपण एका जागेवर बसलोय पूजा वगैरे करताना असं काहीतरी असेल आणि तेव्हा जर आला असेल ना नॉर्मली, तर आपल्याला काय करायचं आहे, त्या पायावरती आपल्याला इंग्लिशमध्ये ट्वेंटी सेवन लिहायचे आहेत. तर अशा पद्धतीने पहा, अगोदर टू लिहायचे आणि मग सेवन लिहायचे. कोणत्या पेनाने नाही लिहायचे, फक्त हातानेच आपल्याला असं लिहायचं आहे ट्वेंटी सेवन त्या पायावरती, ज्या पायाला तुमच्या मुंग्या आलेल्या आहेत वरच्या साईडला, तिथे फक्त तुम्हाला ट्वेंटी सेवन लिहायचे आहे. आणि मग तुम्ही मॅजिक पाहाल, अगदी काही सेकंदामध्येच तुमच्या पायाच्या ज्या मुंग्या आहेत ना, म्हणजे पाय एकदम तुमचा नॉर्मल होईल. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं होतंच की पायाला मुंग्या येतात, पाय बधीर होतात. तर अशा वेळेला तुम्ही ना हा उपाय करून पहा, इंग्लिशमध्ये ट्वेंटी सेवन लिहून पहा आणि तुम्हाला अनुभव कसा आला ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपले जे कोणती व्ह्युअर्स कमेंट वाचतील त्यांना कळेल की खरंच हे मॅजिक सारखं काम करतं. कारण की मी एकदा पाहिलं होतं आणि मी म्हटलं की खरंच असं ट्वेंटी सेवन लिहिल्याच्या नंतर मॅजिक होणार का, ते पायाच्या मुंग्या जातील का? कारण की मी जेव्हा पण नामस्मरण वगैरे करत असते, अध्याय वगैरे वाचत असते ना, तर खूप उशीर मला लागतो, एक तास तरी असं माझा पूजेमध्ये जात असतो आणि त्यानंतर माझ्या पायाला मुंग्या येत असतात. तर मी म्हटलं चल हे तर खूप सोपं आहे, करून पाहायला काही हरकत नाही. तर मी करून पाहिलं आणि खरंच काही सेकंदामध्येच पायाच्या ज्या मुंग्या आहेत ना गेल्या होत्या, पाय एकदम हलका झाला, एकदम नॉर्मल झाला. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि हा उपाय म्हणजे इंग्लिशमध्ये जे ट्वेंटी सेवन लिहायचे ते ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटला उपाय नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ उपयोगी वाटला तर शेअर सुद्धा करा. धन्यवाद.